तर हे रायझोबियम आहे. हे रायझोबियम आपलं कृषी विज्ञान केंद्र सेलसुरा इथं मिळतं. तर एका लिटरची बॉटल आहे. तर आपण हे याच्यासाठी उपयोग करतो. जमिनीमधली जी बुरशी असते, जे आपल्या पिकाला हानिकारक असते, ते मारण्याचं काम करते. हे एक प्रकारचं ट्रायकोडर्मा बुरशीनाशकच आहे आणि बुरशीनाशक फक्त जमिनीमध्ये काम करते. आता काही शेतकरी काय करतात, दिलं तर माहीत नसलं तर फवारणी करून देतात. त्याची फवारणी करायची नाही, फवारणी अजिबात करायची नाही याच्यामध्ये. फवारणी याच्यासाठी करायची नाही की याचा फवारणीमध्ये काही रिझल्ट येत नाही. आता याचा उपयोग करताना तुम्हाला सांगतो कसं करायचं काय नाही. आणि ड्रिंचिंग करताना जमिनीमध्ये चांगल्या प्रकारची ओल पाहिजे. जसं आता पाऊस झालाय, ड्रिंचिंगसाठी एक नंबर वातावरण आहे. तुम्हाला आज बॉटल दिली, चार दिवसाला करतो म्हणलं आणि जमीन जर वरची सुकली तर तुम्ही ड्रिंचिंग केलं तर ते वरचंच जमीन आहे, ते वरचंच लेअर पाणी पिऊन घेते आणि तुमचे बुरशीनाशक खाली मुळीपर्यंत जाऊ शकत नाही. त्यासाठी ओलीमध्ये भरपूर ओल असेल तर ड्रिंचिंग करायला सगळ्यात चांगलं. हां, आणि याचं प्रमाण कसं आहे ते पण सांगतो. आणि याचं प्रमाण आता वापरताना सांगतो. हे जैविक बुरशीनाशक आहे ट्रायकोडर्मा. तर याचा वापर करताना आपला जे फवारणीचा कीटकनाशकाचा पंप आहे किंवा तणनाशकाचा आहे तो स्वच्छ धुवून घेणे, धुवून घेणे चांगलं, कारण का रासायनिकासोबत याचं काम चालत नाही.
म्हणजे जैविक आहे नाही,
जैविक आहे, हा स्पेशल मारायचं.
मारला.
आणि याचं एका पंपासाठी प्रमाण आहे पंधरा लिटरच्या पाण्यासाठी दीडशे एम एल प्रमाण आहे. हम्म दीडशे लिटर एका याच्या पंपामध्ये दीडशे एम एल टाकायचं एका पंपाला.
एका पंपाला.
त्याचे सहा ते सात पंप होतात.
हो,
याची ड्रिंचिंग करून देणे, स्पेशल ड्रिंचिंग करून द्या. एका एकरमध्ये सहा सात पंप आरामात होतात,
एवढी जागा होती
जास्त जागा नाही होणार तर एका एकरमध्ये.
जास्त नाही होणार.
हो.
हा,
एका लिटरले एक एक एकर, एक एकर
सहा ते सात पंप होतात.
हो,
एक एकर पकडायचं एका लिटरले
एक एक
एकर होऊन जाईल.
बस.
हा
हो, असं असं
नवजल सोडून काढून घ्यायचं.
काही म्हणजे आपल्याला पन्नास एम एल तर पाणी सोडायला लागणार त्याच्यात.
नजर काढून.
हा
नाही नाही, पन्नास
जर आपल्या
नाही ना, कोणाचं लय होते.
एम एल काय जास्त, पन्नास एम एल नाही, फक्त वरून मारायचं तर मग खालून थोडं
कमीत कमी पन्नास एक एम एल तर बुडापाशी आपल्या ड्रिचिंग करायला लागेल.
सांगतो ना तुम्हाला मी कसं ड्रिंचिंग आहे ते पण सांगतो तुम्हाला. आणि विशेष म्हणजे तुम्हाला जर घ्यायचं असेल, कमी वाटत असेल इथं, तर केवीकेला दोनशे रुपयाला एक लिटर बॉटल आहे, तुम्ही कधी जाऊन घेऊ शकता, आहे का नाही. तर टाकताना पंपामध्ये टाकल्यानंतर पंपाची स्पीड राहते ना कमी जास्त करायची, एक बटन राहते आणि कमी जास्त करायचं राहते. तर स्पीड एकदम कमी करायची, स्पीड एकदम कमी ठेवायची आणि सारखं नोझल करायचं. सगळ्यात साधं आणि सोपं. लो एकदम लो कमी करायचं,
हा,
नवजल काढलं तरी जमते ना.
हो, नोजल
नोझल काढूनच म्हणतो मी.
नवजल काढून
नोजल काढून धार धार द्यायची ना,
नऊ हा धार नोझल काढायची,
चालू थांबायचं नाही एका ठिकाणी.
हा धार द्यायची
बारीक धार द्यायची. हा बटन नाही चालू केलं तरी चालते, कारण का प्रेशर असताना होते. आणि कमी असलं तर नंतर थोडं एकदम कमी स्पीड ठेवायची आणि हळूहळू ड्रिंचिंग करून द्यायची.
वाढवायची तेवढं वाटलं तर आपल्याला.
ड्रि हा तुरीला चांगला आहे, तुरीसाठी एक नंबर आहे.
दिले मी.
जसे आपली तूर वाळत आहे ना सध्या, फुलावर अवस्था आली की तूर वाळते आपली, तर त्यावेळेस त्यासाठी चांगलं काम करते ते. आता ड्रिंचिंग केलं तर पुढे वाळणारी तूर आपली थांबते. तुम्ही ज्यावेळेस वाळायला सुरू झाली त्यावेळेस सांगता साहेब मला औषध सांगा, हे करा ते करा, पण त्यावेळेस काही काम करत नाही, कारण का त्यावेळेस तुमचा पन्नास टक्के रोग आलेला राहते, बुरशी झालेली राहते झाडावर.
त्या दिवशी. हम्म.
होऊ नये म्हणून अगोदर केलं चांगलं. जसं आपल्याला एखादे आजार होते, ताप वगैरे आले, आपण लगेच हॉस्पिटल जातो मध्ये जातो. आणि कॅन्सर झाल्यावर
नाही, वरतच जात.
मग वर जातो. <laughs> विषय तसा आहे, पिकाला अगोदर केलं तर सगळ्यात चांगलं. त्यासाठी या सगळ्यात अगोदर याचं ड्रिंचिंग करून द्या. आणि आता ओल आहे तर सगळ्या शेतकऱ्यांनी व्यवस्थित त्याची ड्रिंचिंग करून द्या. ड्रिंचिंग सगळ्यात महत्त्वाची आहे. तुम्हाला प्रमाण सांगितलं, कशा प्रकारे करायचं ते पण सांगितलं, पंप कसा वापरायचा ते पण सांगितले. अजून काय तुम्हाला माहिती पाहिजे याच्यात?
हे सर, मला काय म्हणायचं आहे, समजा आता हे जर लिक्विड फॉर्ममध्ये आहे, पावडर फॉर्ममध्ये जर असलं आणि त्याला जर फवारणीच्या ह्याच्यातनं जर देतो म्हटलं, त्याचा त्याचं प्रमाण
हा हा नाही नाही, फवारणी नाही, पावडर सुद्धा ड्रिंचिंगच करायचं.
हो, ड्रिंकिंगच करायचं आहे,
ट्रायकोडर्मा हा जमीन, हा त्याचं लिक्विड, त्याच्यात
पद्धतीनं.
लिक्विड स्वरूप लिक्विड स्वरूपात करायचं.
त्याचं प्रमाण राहते ना, त्याचं पावडर पावचं प्रमाण राहते. आपण एका पंपाला किती टाकायचं, जसं आपण बुरशीनाशक घेतो कोणतंही आपलं कंपनीचं,
दहा ग्रॅम
बरं सर, याच्यासोबत दुसरं टाकता येईल का कोणतं?
याच्यासोबत दुसरं कोणतंही चालणार नाही, स्पेशल हेच.
स्पेशलिस्ट.
ड्रिंचिंग आहे ना म्हणून
याच्यासोबत खत जरी सोडतो म्हणलं तरी सोडू नका.
हो, आपण खत काहीच
म्हणजे रासायनिक झालं ना ते, बरोबर
हम्म
कोणतंच नाही टाकायचं.
आहे ना.
हे जैविक आहे.
फक्त स्पेशल याची ड्रिंचिंग करा, याच्यासोबत काही मिसळू नका. सगळ्यात साधं आणि सोपं.
एकच माल.
एकच
तर पावडर फॉर्ममध्ये एका प- किलोला किती पंप
पावडर पावचा त्याचा अलग प्रमाण आहे आणि त्याचा अलग डोस राहतो. मग ते ज्यावेळेस तुम्हाला पावडर पाव येईल त्यावेळेस त्याचा डोस सांगतो तुम्हाला, कारण का इथं उपलब्ध नव्हतं आणि तुमच्या दिला असेल तर मग त्याचाही असंच दीडशे ते
नाही, आम्हाला दिलेलं वाळके साहेब वाळके साहेबांनी दिलेलं आहे ना.
त्याच्यावर लिहून असेल ना.
त्याच्यावर लिहून असेल आता, कारण का प्रत्येकाचा अलग अलग डोस राहतो. पावडर पावचं प्रत्येकाचा अलग डोस सांगते, आता कोणी जास्त प्रमाणात सांगते, कोणी कमी सांगते, पण याचं कमी जास्त झालं तरी काही अडचण नाही.
त्यांनी ते खतामध्ये मिक्स करून, अं, शेणखतामध्ये असं
हम्म
शेणखत
हा, शेणखतामध्ये चालते ना,
मिक्स करून ते पण चालू ठेवतो.
दहा टोपले शेणखत घ्यायचं
शेणखतामध्ये जमते ना.
नाहीतरी आपण हे आता लिक्विड लिक्विडमध्ये
म्हणे त्याच्यात माती
मातीमध्ये मिक्स करून मारताय
हो
मारूनच राहिलो पंप ना.
ते नाही.
हो
ते त्यांनी मागं वेगळं दिलं.
जमिनीवर फेकताय ते.
ते फेकाचं होय, ते फेकाचं आहे ते.
हम्म हम्म
नाही, फेकाचं पराठीच्या बुडा शिंद्या
ते
हो, असं ते फेकणे
बुडा
पंपात टाकून.
म्हणजे असं वरून.
दहा टोपले करा म्हणे.
नाही म्हणा, ते आधी फेकून द्यायचं दिलं होतं.
हो हो, ते
हो, ते ते तेच तेच
हो,
हेच होईल.
खत.